इराण आणि इस्रायल दरम्यान हल्ले प्रतिहल्ले आता सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. इस्रायलच्या वीस लढाऊ विमानांनी इराणमध्ये हवाई हल्ले चढवलेले आहेत. या हल्ल्यात अनेक ठिकाणं लक्ष सुद्धा केली गेली आहेत अशी माहिती सध्या समोर येते आहे. इराण आणि इस्रायल दरम्यान हे हल्ले प्रतिहल्ले सुरू आहे. आपण कालच बघितलेलं होतं, इराणनं हल्ला चढवलेला होता, त्यानंतर आता इस्रायलनं हा प्रतिहल्ला केलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी चैतन्य गायकवाड सध्या आपल्यासोबत आहेत. चैतन्य, आपण बघितलेलं होतं इराणकडून खरं तर सातत्यानं हल्ले सुरू आहे. अमेरिकेने एंट्री घेतलेली होती, डोनाल्ड ट्रम्प यांनी खरं तर हल्ला चढवला होता इराणवर आणि आता इस्रायलकडून सुद्धा प्रतिहल्ला बघायला मिळतोय.
गौरी, आपण बघतोय की गेल्या दहा अकरा दिवसांपासून इराण आणि इस्रायलमध्ये युद्ध सुरू आहे. या दरम्यान इराणकडून देखील अधिक आक्रमकरित्या काल हल्ला करण्यात आला होता आणि आता आज पहाटे इस्रायलकडून इराणवर पुन्हा एकदा वीस लढाऊ विमानांनी हा हल्ला करण्यात आलाय. इराणमधील केरमानशाह, हमादान आणि तेहरानवर या ठिकाणी हे हल्ले करण्यात आलेत. वीस लढाऊ विमानांनी गुप्तचर माहितीच्या आधारे या ठिकाणी तीसहून अधिक बॉम्ब हल्ले करण्यात आलेत. हे या शहरांमध्ये जे हल्ले करण्यात आले या ठिकाणी काही इराणच्या काही युद्ध प्रणाली कार्यरत होत्या. या युद्ध प्रणालींमध्ये क्षेपणास्त्र साठवणूक प्रणाली असेल, त्याचप्रमाणे हवाई गुप्तचर माहितीसाठी वापरले जाणारे रडार प्रणाली आणि तेहरानजवळील जे जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र लॉन्चर होते, अशा प्रकारच्या ज्या युद्ध प्रणाली आहे या युद्ध प्रणाली इस्रायलकडून लक्ष्य करण्यात आल्यात आणि इस्रायलच्या या हल्ल्यामध्ये या युद्ध प्रणालीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती देखील मिळाली आहे. इस्रायलच्या या हल्ल्यानंतर आता इराणमधील जे मध्य तेहरान जो भाग आहे या मध्य तेहरान भागातील जिल्ह्यांमध्ये हवाई संरक्षण प्रणाली सक्रिय करण्यात आली. त्याचप्रमाणे इराणमध्ये आता सायरन देखील वाजवण्यात आला असून नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन देखील करण्यात आलं. गौरी.
नक्की चैतन्य, खरं तर जागतिक पटलावर याचे काय नेमके पडसाद उमटतात हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद चैतन्य दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.